नमस्कार, कशा आहात सर्व? मजेत ना? तर आत्ता मी बनवणार आहे, तर संध्याकाळचे वाजलेले आहेत नऊ. तर आता मी झटपट असं म्हणजे आता संध्याकाळची एवढी काही भाजी वगैरे लागत नाही, त्याच्यामुळं आत्ता मी बनवणार आहे शेंगदाण्याचं बेसन. तर त्याची मी ते कसं बनवायचं मी तुम्हाला ते दाखवणार आहे. म्हणजे काय काय लागतं, झटपट एक दहा मिनिटात होतं ते बेसन आणि खूप खायला पण खूप छान लागतं. तुम्ही नक्की पहा ते कसं बनवायचं आणि त्याची रेसिपी पूर्ण पहा, नक्की समजेल तुम्हाला. काय काय घेतलं मी तुम्हाला दाखवते. इथं बघा, तुमच्या म्हणजे तुम्हाला जसं आवडतं तशा मिरच्या घ्या, म्हणजे तिखट आवडतं कमी तिखट. तर मी एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत, असतील तरी पण मोठ्या छोट्या आहेत, अशा दहा बारा मिरच्या आहेत. आणि म्हणजे कारण का तिखटच छान लागतं, ते मिळमिळीत चांगलं नाही लागत. तर इथंच एक चमचा जिरं घेतलं आहे, एक लसणाची कांडी घेतलेली आहे, पूर्ण लसणाची पूर्ण एक कांडी घेतलेली आहे. हा गावरान लसूण आहे, त्याचा वास खूप छान येतो त्याला. आणि ते कोथिंबीर घेतलेली आहे. आणि आता इथे मी थोडेसे शेंगदाणे आहेत ते थोडेसे भाजून घेणार आहे. अगदी जास्त नाही भाजायचे, थोडेसे भाजून घ्यायचे ते, जेणेकरून त्याचा जो कच्चापणा असतो तो कच्चापणा निघून जातो आणि खायला पण छान. तुम्ही कच्च्याचं पण बनवू शकता शेंगदाण्याचं बेसन, ते पण छान छान लागतं. पण थोडंसं भाजून घेतलं तर त्याची टेस्ट थोडीशी वेगळी लागते. तर आता इथं थोडेसे शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि तोपर्यंत आपण भाजतपर्यंत आपण हे सगळं जे आहे हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. आणि एक अर्धा चमचा आपल्याला मीठ टाकायचं आहे, कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, जिरे टाकून घ्यायचे. आता हे पहिल्यांदा वाटून घ्यायचे, लगेच शेंगदाणे नाही टाकायचे, पहिल्यांदा हे वाटून घ्यायचे आपल्याला, कारण का त्याच्यात लगेच टाकलं तर मग शेंगदाणे हे होणार नाही. तर याच्यामध्ये आता मीठ टाकून घेऊया. तर आता याच्यामध्ये मी अर्धा चमच्याच्या वर थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि एक चमचा असे छोटा अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. आता हे पहिल्यांदा वाटून घ्यायचं आपल्याला. वाटून झाल्याच्या नंतरलाच शेंगदाणे घ्यायचे वाटायला. तर आता इथं हे वाटून झाले, याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचेत आता हे. तर आता याच्यात मी शेंगदाणे घेतलेत, आता हे वाटून घ्यायचे बारीक. ते आता हे असं बारीक वाटून झाले. आता याच्यात थोडंसं पाणी टाकून आपल्याला वाटून घ्यायचं. तर आता इथं कढई घेतली, कढईमध्ये मी काय केलं, थोडंसं चमचाभर तेल घेतलेलं आहे. आता तेल ह्याच्यामध्ये आपल्याला जिरी मोहरीची फोडणी द्यायची. तर जिरी टाकली आहे थोडी, मोहरी टाकली आहे आणि कोथिंबीर टाकली. तर आता हे जे वाटलेलं आहे याच्यात थोडंसं पाणी टाकून आपल्याला पातळ असं हे करायचं.
असं फिरवून घ्यायचं, पातळ बनवायचं आपल्याला. तुम्हाला जसं हवं तसं तेवढं पातळ बनवा तुम्ही. तर हे जे आहे त्याच्यात टाकून घ्यायचं. खूप छान लागते खायला बेसन आणि झटपट होतं, जास्त वेळ लागत नाही त्याला. तर आता याला एक ना छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. पाहू शकता असं घट्ट बनवायचं आहे, अगदी पण पातळ नाही बनवायचं, जेणेकरून आपल्या भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खायला खूप छान लागतं. बेसन भात ना खूप एकदम म्हणजे एकदम भारी लागतो खायला. मला तर स्पेशली हे बेसन आणि माझ्या मुलीला खूप आवडते, त्याच्यामुळे आम्ही बनवतच बनवतो. म्हणजे झटपट जर संध्याकाळचं काय जास्त भाजी बनवायचा जर विचार काही बनवायला नसेल तर आम्ही हेच बनवतो झटपट असं भाजी, आणि पटकन पण होऊन जाते. तर आता इथं मी एक पाचच मिनटं उकळी आणून द्यायची आणि गॅस बंद करायचं आहे. खूप छान लागते, तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर ह्याच्यामध्ये कढीपत्ता पण टाकतात, पण माझ्याकडे कढीपत्ता अवेलेबल नव्हता, आत्ता माझ्याकडे नव्हता, संपला आहे, म्हणून मी फक्त कोथिंबीरची फोडणी दिली आहे. तुम्ही कढीपत्ता पण टाकू शकता, खूप छान लागतं. तुम्हाला जर हे जर पातळ वाटत असेल, तुमच्याकडे शेंगदाणे कमी असतील तर तुम्ही याच्यामध्ये घट्ट होण्यासाठी थोडंसं एक चमचाभर बेसन पीठ पण टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही, कारण की बेसन पिठाने सुद्धा छान लागतं हे बेसन आणि त्याचे घट्टपणा पण येतो त्याला. तर आता आपल्याला एक उकळी आली का गॅस बंद करायचा आहे, त्यामुळे ह्याला काही शिजायला वगैरे लागत नाही, जास्त वेळ पण लागत नाही. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि कसं झालं ते पण मला कमेंट्स करून सांगा. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते पण मला कमेंट्स करून सांगा. तर चला, take bye bye, good night.